नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. यंदा तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीया साजरी होणार असून ज्योतिषशास्त्रानुसार साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक असलेला हा दिवस यंदा पाच राशींसाठी अक्षय धनलाभ घेऊन येत आहे. कारण अठ्ठावीस एप्रिल रोजी शनी महाराज नक्षत्र बदलणार कर बदलणार करणार आहेत आणि ही स्थित्यंतर पाच राशींना अपार आनंद देणारे ठरणार असल्याचे सांगितले जात आहे. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही, म्हणूनच या दिवशी सोनं खरेदी करणे शुभ मानलं जातं. मात्र सध्याच्या गगनाला भिडलेल्या सोन्याच्या किमती पाहता खरेदी करण्याची हिंमत करेल तोच खरा धाडसी. पण शनीची कृपेने या पाच राशींना अक्षय तृतीया येण्यापूर्वीच धनलाभाची संधी मिळणार असल्याने ते या शुभ संधीचं खऱ्या अर्थाने सोनं करतील. शनी महाराज म्हणाले, मीन राशीत प्रवेश केल्यानंतर आत्ता उत्तर भाद्रपद नक्षत्रात जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनी स्वतःच्या या नक्षत्राचे स्वामी असल्यामुळे हे संक्रमण अत्यंत प्रभावशाली ठरणार आहे आणि त्याचा परिणाम देश, जग तसेच सर्व राशींवर होणार आहे. विशेषतः तीन ऑक्टोबरपर्यंत शनी या नक्षत्रात राहतील आणि त्यामुळे मकर आणि कुंभ यांच्यासह एकूण पाच राशींसाठी हे भ्रमण अत्यंत लाभदायक मानले जाते. या काळात प्रलंबित कामे पूर्ण होण्याची, नोकरी, व्यवसाय व कौटुंबिक अडचणी दूर होण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या पाच राशी राशींना या परिवर्तनाचा विशेष फायदा होणार आहे आणि यात तुमची रास आहे का ते पाहूया. पण त्याआधी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक नक्की करा. या यादीत सर्वात पहिलं नाव आहे मेष राशीचं. मेष राशीच्या लोकांसाठी हे शनीचं नक्षत्र बदल अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. सध्या या राशीवर साडेसातीचा प्रभाव सुरू झाला असला तरीही शनीच्या नक्षत्र प्रवेशामुळे या राशीतील व्यक्तींना पदोन्नतीची संधी प्राप्त होऊ शकते. विशेषतः सरकारी नोकरी, प्रशासन, शिस्त व तांत्रिक क्षेत्राशी संबंधित व्यक्तींना स्थिरता लाभेल. जर तुम्ही एखाद्याच्या हाताखाली काम करत असाल तर वरिष्ठांशी मतभेद किंवा तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. अशा वेळी मौन राखण्यास फायदा होईल. कामाच्या ठिकाणी ज नवीन जबाबदारी मिळेल. जून प्रकल्प यशस्वी होतील.
जुने प्रकल्प यशस्वी होतील आणि त्यामुळं आर्थिक लाभाची संधी उपलब्ध होतील. त्यानंतर मिथुन राशी येते, ज्यांच्यासाठी शनीचं हे संक्रमण विशेष शुभ ठरणार आहे. या काळात अनेक प्रलंबित कामे पूर्ण होतील, जुनं काम पुन्हा सुरू करण्याची संधी मिळेल आणि नोकरीशीही संबंधित अडचणी दूर होतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि मेहनतीचे फळ नक्की मिळेल. आर्थिक स्थिती बळकट होईल. कामात अडथळे येणार नाहीत, पण खर्चावर थोडा नियंत्रण ठेवणं गरजेचे आहे. कामाच्या ठिकाणी क्षमतेनुसार मोठ्या जबाबदाऱ्याही मिळू शकतात. आता पाहूया सिंह राशी. शनीचा नक्षत्र बदल सिंह राशीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या राशीच्या व्यक्तींना नवीन जबाबदाऱ्या, उच्च पद आणि कामात यश मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभाच्या संधी या राशीकडे आकर्षित होतील. प्रशासन, कायदा, सल्लागार, संशोधन आणि तांत्रिक क्षेत्रातील व्यक्तींना विशेष यश लाभेल. अडकले पैसे परत येतील आणि जुन्या गुंतवणुकीत नफा मिळू शकतो. घरातील मोठ्यांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद मानसिक बळ देईल. मकर राशीचीही गणना या भाग्यवान राशीमध्ये येते, कारण अलीकडेच त्यांच्या साडेसातीचा प्रभाव संपलेला आहे. त्यामुळे शनीचं नक्षत्र सं शनीचं नक नक्षत्र संक्रमण त्यांच्या दृष्टीने अत्यंत लाभदायक ठरणार आहे. दैनंदिन जीवनातील अडथळे कमी होतील, आरोग्य सुधारेल, शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांना फायदा होईल आणि विविध क्षेत्रात यश मिळेल. भावंडाशी चांगले संबंध राहतील आणि आर्थिक स्थिती सुधारेल. मकर राशीचे लोक आता संपत्ती वाढवणार वाढवण्यावर लक्ष दे लक्ष केंद्रित करतील आणि त्यांची क्षमता अनेक पटीने वाढू शकेल. शेवटची राशी म्हणजे कुंभ रास, ज्यांच्यासाठी शनीचे हे भ्रमण अतिशय लाभदायक ठरू शकते. सध्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू असून या काळात करिअरमधील जुन्या समस्या संपतील. कामाच्या ठिकाणी पद व प्रतिष्ठा वाढेल. धनसंग्रह, गुंतवणूक आणि वेगवेगळ्या स्रोतांमधून नफा मिळण्याची संधी प्राप्त होतील. परदेशातून उत्पन्न मिळवण्याचे मार्ग खुले होतील आणि जीवनात स्थिरता होईल. वित्त संबंधित विविध योजनांचा लाभही या राशीतील व्यक्तींना मिळू शकतो. या पाच भाग्यवान राशी अक्षय तृतीया मुहूर्तावर शनिदेवांकडून अक्षय धनलाभ आणि कीर्तीच्या सुवर्ण संधी प्राप्त करणार आहेत. तर मित्रांनो, तुमची रास यामध्ये आहे का ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा. आपल्या आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्याकडे येतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.